भाऊ आणि बहीण यांच्यातील नातं टॉम आणि जेरी कार्टूनसारखं असतं. एकमेकांशी भांडतात, एकमेकांवर रागवतात, पण दुसऱ्या क्षणाला कठीण प्रसंगात एकमेकांना तितकीच साथ देतात. त्यामुळे कालांतरानं त्यांच्यातील नातं अधिक मजबूत होतं. आज सोशल मीडियावर या नात्यांचं एक उत्तम उदाहरण पाहायला मिळालंय. कर्करोगाशी झुंज देणाऱ्या चिमुकलीला दोन आठवड्यांनी भेटताच भाऊ बहिणीचे अश्रू अनावर झाल्याचं दिसतंय. कॅन्सर किंवा कर्करोग हा शब्द जरी ऐकला तरी छातीत धडधडून येतं. कर्करोगग्रस्त व्यक्तीस व तिच्या कुटुंबातील सदस्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. इथे तर एका चिमुकलीला कर्करोग झालाय. तसेच हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असलेली ही चिमुकली दोन आठवड्यानंतर जेव्हा तिच्या मोठ्या बहीण किंवा आणि भावाला भेटते तेव्हा तिघांनाही अश्रू अनावर होतात. एकदा पहाच भावंडांचं हे प्रेम. viral video तुम्ही पाहिला असेल की कर्करोगाशी लढा देणारी चिमुकली दोन आठवड्यानंतर तिच्या भावंडांना भेटते. आपल्या चिमुकल्या बहिणीला पाहून मोठा भाऊ गुडघ्यावर बसतो आणि तिला अलगद मिठी मारतो. चिमुकल्या बहिणीवर उपचार सुरू असताना या दोन्ही मोठ्या भावंडांना तिला बघता आलं नाही, तिच्याबरोबर खेळता आलं नाही. त्यामुळे तिला पाहता क्षणी त्यांना अश्रू अनावर झाले आणि एकमेकांना मिठी मारताना दिसले. सोशल मीडियावरती हा video at the rate good news underscore moments या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. भावंडांचं हे प्रेम पाहून नेटकरही भावूक होत आहेत आणि विविध शब्दात या व्हिडिओतील व्यक्तींचं कौतुक करताना कमेंट्सही दिसून आले. तसेच काही जण त्यांच्या भावंडांबरोबरच्या आठवणी सुद्धा कमेंट्समध्ये सांगताना दिसून आले.